बहीण योजना जुलै महिन्याचा 13वा हप्ता अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार असून याच संदर्भामध्ये लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार असून सरकारकडून आता सर्व पात्र महिलांना रक्कम वितरित करण्याचे नियोजन या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये, काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये आणि काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 4500 रुपये अशा प्रकारे आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे वाटप हे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती केले जाणार आहे. त्याचबरोबर आता सर्वात आधी कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप केले जाणार आहेत अशा जिल्ह्यांची आणि बँकांची लिस्ट देखील या ठिकाणी आता जाहीर झाली असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. तर आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जमा केला जाणार आहे, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा 13वा हप्ता 3000 रुपयांचा मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपयांचा आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा मिळणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच की जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर फक्त आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये जमा केला जाणार आहे, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता केव्हा आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता 1500 रुपयांचा मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की सविस्तर अशी अपडेट आपण आता पाहत आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता जमा झाले आहेत. राज्य सरकारने जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्यासाठी 3600 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वितरित करण्यास मान्यता दिली होती आणि त्याच प्रकारे राज्यातील पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता जमा झाले आहेत. साधारणतः राज्यातील 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी जमा झाला असून आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील साधारणतः 2 कोटी 47 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. सोबतच आता सरकारकडून या सर्व पात्र महिलांना रक्कम वितरित करण्याचे नियोजन देखील आता सुरू झाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की ज्या लाडक्या निकषामध्ये बसत आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू होत आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. मात्र काही महिलांना त्यांच्या कागदपत्रांमधील त्रुटीमुळे किंवा अपात्रतेमुळे हा लाभ मिळू शकणार नाही. त्यामुळे सर्वच महिलांनी त्यांच्या अर्जांची तपासणी करणे देखील आवश्यक आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत आहेत अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र ज्या महिला निकषामध्ये न बसताना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम आता सुरू झाले आहे. त्याचबरोबर आता काही लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता 1500 रुपयांचा, काही लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा आणि काही लाडक्या बहिणींना 4500 रुपयांचा मिळणार आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींना जास्त रक्कम देण्यामध्ये येणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. त्यानंतर आता कोणत्या बँकेमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता सर्वात आधी जमा केला जाणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो साधारणतः आता 3 टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये साधारणतः 15 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजेच की साधारणतः 3 टप्प्यांमध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. मात्र कंपल्सरी याच जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार असं काहीच नाही. साधारणतः 3 टप्प्यांमध्ये आता वाटप होण्याची दाट शक्यता आहे. 1 ते 2 दिवस हप्ता मागे पुढे देखील या ठिकाणी होऊ शकतो. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा 13वा हप्ता साधारणतः 2 ते 3 टप्प्यांमध्ये आता वाटप होण्याची शक्यता आहे.
त्यानंतर आता कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होणार? तर आता ज्या बँका मोठ्या आहेत, म्हणजेच की SBI bank असेल, त्यानंतर या ठिकाणी ICICI bank असेल, HDFC bank असेल, म्हणजेच की यासारख्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी जमा होऊ शकतो आणि त्यानंतर सहकारी आणि ग्रामीण बँकेमध्ये 1 ते 2 दिवस या ठिकाणी हप्ता मिळण्यास उशीर होऊ शकतो. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर सर्वात आधी मोठ्या बँकेमध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. जर तुमचं बँक अकाउंट मोठ्या बँकेमध्ये असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. जर तुमचं बँक अकाउंट सहकारी आणि ग्रामीण बँकेमध्ये जर असेल तर हप्ता मिळण्यास 1 ते 2 दिवस मागे पुढे होऊ शकतो. अशा प्रकारे आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप केला जाणार आहे. त्यानंतर आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता नेमका कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते आपण पाहूयात. मात्र त्यापूर्वी कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये, कोणत्या लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये हप्ता मिळणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेची एक विशेष बाब म्हणजे मागील हप्त्यांची थकबाकी असल्यास ते पुढील हप्त्यासोबत एकत्रित जमा केली जात आहे. ज्या लाडक्या बहिणींना मागचे हप्ते मिळाले नाहीत अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. अनेक वेळा मे किंवा जून महिन्याचे हप्ते काही तांत्रिक कारणामुळे वेळेमध्ये जमा होत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सरकार जुलै महिन्यामध्ये या मागील थकीत रक्कम आता एकत्रित करून देत असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा, जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता 4500 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींना फक्त जून महिन्याचा 12वा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच की 3000 रुपये मिळणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आतापर्यंतचे सर्वच हप्ते जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचेच 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने काही लाडक्या बहिणींना 3000 रुपये, काही लाडक्या बहिणींना 4500 रुपये आणि काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये अशा पद्धतीने आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप केला जाणार आहे. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सध्या योजनेचा 13वा हप्ता म्हणजेच की जुलै 2025 मध्येच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच की याच जुलै महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार 24 जुलै रोजी म्हणजेच की 24 जुलैपासून पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. मात्र काही तांत्रिक कारणामुळे जर हप्ता या ठिकाणी मिळालाच नाही तर या ठिकाणी अजून 2 तारखा समोर आल्या आहेत. लक्षपूर्वक ऐकत चला.
समोर आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता 24 तारखेपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची या ठिकाणी माहिती समोर येत आहे. मात्र 24 तारखेला जर काही कारणास्तव जुलै महिन्याचा 13वा हप्ता जर या ठिकाणी वाटप झाला नाही तर या ठिकाणी अजून 2 तारखा समोर आल्या आहेत. लक्षपूर्वक ऐकत चला. यामध्ये पहिली महत्त्वाची तारीख म्हणजे 29 जुलै आहे. आता 29 जुलै जर पाहायला गेलं तर 29 जुलै रोजी नागपंचमी असल्यामुळे या दिवशी आता लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी 24 तारखेदरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. मात्र जर काही कारणास्तव 24 तारखेला म्हणजेच की 24 जुलै रोजी जर काही कारणास्तव जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप झाला नाही तर अजून 2 तारखा समोर आल्या आहेत. यामध्ये पहिली महत्त्वाची तारीख म्हणजे 29 जुलै आहे. आता 29 जुलै रोजी नागपंचमी असल्यामुळे 29 जुलै रोजी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा होऊ शकतो. त्यानंतर दुसरी तारीख जर पाहायला गेलं तर त्यानंतर डायरेक्ट 8 ऑगस्ट पाहायला मिळत आहे, कारण की 8 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यामुळे जर 24 जुलै आणि 29 जुलै दरम्यान जर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता जमा झाला नाही तर मग 8 ऑगस्ट रोजी फिक्स जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. याचं मुख्य कारण जर पाहायला गेलं तर 8 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यामुळे जर 29 आणि म्हणजेच की 24 आणि 29 तारखेदरम्यान जर जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला नाही तर डायरेक्ट मग 8 ऑगस्ट रोजी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत, कारण की 8 ऑगस्ट रोजी या ठिकाणी रक्षाबंधन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि रक्षाबंधन दिवशी देखील या ठिकाणी पैसे जमा होऊ शकतात. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर 24 तारखेला हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर 24 तारखेला हप्ता जमा झाला नाही तर त्यानंतर 29 जुलै रोजी हप्ता जमा होऊ शकतो, कारण की 29 जुलैला या ठिकाणी नागपंचमी आहे. जर काही कारणास्तव 29 जुलैला पण जर हप्ता जमा झाला नाही तर मग 8 ऑगस्ट रोजी या ठिकाणी फिक्स हप्ता जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. अशा प्रकारे आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आणि महत्त्वाची बाब जर पाहायला गेलं तर ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा आणि जून महिन्याचा 12वा हप्ता मिळाला नाही अशा लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता, जून महिन्याचा 12वा हप्ता आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता म्हणजेच एकूण 4500 रुपये अशी रक्कम देण्यामध्ये येणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता अशा प्रकारे 3000 रुपये देण्यामध्ये येणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आतापर्यंतचे सर्व हप्ते जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा केला जाणार आहे. साधारणतः अजून 10 ते 15 दिवसानंतर हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर समोर आलेल्या माहितीनुसार लक्षपूर्वक ऐकत चला.
समोर आलेल्या माहितीनुसार 24 तारखेपासून लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा 13वा हप्ता वाटप होऊ शकतो, अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. मात्र जर काही कारणास्तव 24 तारखेला जर हप्ता जमाच झाला नाही तर मग 29 तारीख समोर आली आहे, कारण की 29 तारखेला नागपंचमी असल्यामुळे 29 तारखेला देखील हप्ता जमा होऊ शकतो. आणि जर काही कारणास्तव 29 तारखेला देखील जुलै महिन्याचा हप्ता जमा झाला नाही तर मग 100% 9 ऑगस्ट रोजी जुलै महिन्याचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येईल, कारण की 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन असल्यामुळे जास्त रक्कम ही आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. अशा प्रकारची जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.